देशातील अनेक राज्य उष्णतेच्या लाटांनी होरपळत आहेत. येत्या काही दिवसात दिल्ली एनसीआरसह देशातील अनेक राज्यातील तापमानात हळूहळू वाढ होण्याचा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलाय. दिल्ली एनसीआरमध्ये बुधवारपासून उष्णतेच्या लाटेची शक्यता असल्याचं सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे कडाक्याच्या उन्हातही 20 राज्यांमध्ये आज वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. महाराष्ट्रातील काही भागांसाठीही हवामान खात्यानं अलर्ट दिलेला आहे. कोणकोणती राज्य आहेत ते आपण पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश यांच्यासह अनेक राज्यांना उष्णतेच्या लाटेचा तडाखा बसत आहे. राजस्थानच्या बाडमेर जिल्ह्याचं तापमान 45 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. राजस्थानच्या 6 जिल्ह्यांमध्ये आज उष्णतेच्या लाटेचा अलर्ट जारी करण्यात आलाय. बिहारमध्ये हवामानाचा लपंडाव सुरू आहे. अनेक जिल्ह्यात उष्णतेचा तडाखा बसत असताना काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे. आजही काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाच्या हलक्या सरी कोसळण्याचा अंदाज आहे. बिहारमध्ये सोमवारी वीज अंगावर पडून 4 जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त आहे. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार आज बुधवार अनेक राज्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. या राज्यांसाठी अलर्ट जारी करण्यात आलाय. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशसह देशातील 20 राज्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळेल अशी शक्यता आहे. महाराष्ट्र आणि झारखंडच्या काही भागात गारपिटीची शक्यता आहे. बिहार, पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या काही जिल्ह्यात हलका पाऊस आणि जोरदार वारे वाहतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आसाम, मणिपूर, मेघालयातील काही जिल्ह्यात 5 दिवस पाऊस कोसळेल अशी शक्यता आहे.